आपण पाहत आहात Metro City Live.
Nagpur जिल्ह्यातील बुटीबोरी एमआयडीसी परिसरातून एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. नागपूर चंद्रपूर महामार्गावरील बुटीबोरी येथील अवाडा कंपनीत निर्माणाधीन असलेली पाण्याची टाकी अचानक कोसळल्याने भीषण अपघात झाला आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत तीन कामगारांचा मृत्यू झाला असून तीन कामगार गंभीर जखमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अवाडा कंपनीत निर्माणाधीन असलेल्या पाण्याच्या टाकीचे टेस्टिंगचे काम सुरू असताना या टाकीचा अचानक ब्लास्ट झाला आणि संपूर्ण टाकी कोसळली. या टाकीतील पाण्याची क्षमता अंदाजे दीड लाख लिटर म्हणजेच सुमारे एक पूर्णांक पाच शून्य किलोलीटर इतकी असल्याची माहिती आहे. अपघाताच्या वेळी संबंधित टाकीची टेस्टिंग प्रक्रिया सुरू होती आणि काही कामगारांची ड्युटी बाजूला असल्याचीही माहिती समोर येत आहे. जखमी कामगारांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान अवाडा ही सोलर पॅनल निर्मिती करणारी कंपनी असून या कंपनीचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. या अपघाताबाबत पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी माहिती देत सांगितले की घटनेचा सखोल तपास सुरू असून अपघाताचे नेमके कारण तपासातून स्पष्ट होईल. या घटनेमुळे औद्योगिक परिसरात एकच खळबळने उडाली असून सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
हो, म्हणाले किती वाजताची घटना आहे, नेमकं काय घडलेलं आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला या घटनेत?
हा घटना जे आहे ते अकरा साडे अकरा वाजेचे आहेत. हे जे लोकेशन आहे ते अवादा फॅक्टरी आहेत, नवीन बुटीबोरी एम I D सीला, नवीन एम I D C बुटीबोरीला. सध्याचे जे इन्फॉर्मेशन आहे, तीन लोकांचे मृत्यू झालेला आहेत. तीन लोक क्रिटिकली इंजर्ड I C यूला आहेत मेयो हॉस्पिटलला आणि चार लोक जे आहेत त्यांना किरकोळ ज जख जखम झालेले आहेत.
कशा कशामुळे झाले कशामुळे झालं सर?
कशामुळे अपघात झाला, काय प्राथमिक माहिती आहे?
फॅक्टरीमध्ये एक मोठा मॉड्युलर टँक आहे, ते वॉटर टँक आहेत. वॉटर टँकची कॅपॅसिटी सुमारास वन फिफ्टी किलोलिटर्स आहेत. ते जे टँक आहे ते ब्लास्ट झाला आणि ब्लास्टमुळे हे जे हे जे आहेत ते कॅज्युअलिटी झालेले आहेत.
सर, जे कामगार जे जखमी आहेत, मृत्यू आहेत, ते नेमके त्यावेळी काय करत होते आणि त्या पाण्याच्या फ्लोमुळे त्यांचा सगळा मृत्यू झाला?
हे जे टँक्स आहेत त्याच्या टेस्टिंग जे आहे ते चालू होता आणि हे जे कामगार आहेत ते आजूबाजू त्या त्यांच्या ड्युटी होता.
सर, ही नेमकी टँकचं म्हणजे हा टँक फुटला एवढ्या प्रेशरनी, खरं तर मल्टीनॅशनल कंपनी सगळं गुणवत्तेवर एकूण
कारण काय प्राथमिक कारण पुढे काय आलं?
नाही, जे जे टेक्निकल कारण आहे, डिशला आम्ही बोलवलं आहे, ते एक्सपेक्शन इन्स्पेक्शन करून सांगतील.
सर, ही नेमकी कशाची कंपनी आहे?
हे सोलर सेल्सची कंपनी आहे.
सर, हे पाण्याचा वापर एवढ्या मोठ्या प्रमाणात कशासाठी होतो नेमका आणि एवढं जमा सगळं करत होतं प्रेशर?
नाही, प्रोडक्शन सिस्टम त्या त्यांचे काय आहे ते डिश सांगतील.
अ, सर, निष्काळजीपणा तुम्हाला वाटतोय काही अ, इतके मृत्यू यामुळं यामध्ये होत आहे? प्राथमिक काय तुमचा अंदाज आहे?
नाही, चौकशी जे आहे ते ते सुरू आहेत.
चौकशी सुरू केली का सर?
आतापर्यंत आम्ही काही काही निष्कर्षवर पोहोचले नाहीत. चौकशी पूर्ण होईल, त्यानंतर आम्ही डिसाईड करू की काय कारवाई होणार.
मयतचे नाव कळू शकेल?
हो, मग याचे चे नाव आमच्या प्रेस नोटमध्ये राहतील.
सर, काही
हिंदी में बताइए सर,
हां,
गुन्हे वगैरे दाखल केलेले आहे या सगळ्या प्रकरणात?
क्या
तुम्ही गुन्हे दाखल करणार आहे, कोणावर दाखल करणार?
अभी चौक अब आता चौकशी जे ते सुरू झालेले आहेत. चौकशी चे, चे नंतर आम्ही कारवाई करणार.
सर, हिंदी में कितने लोग इंजर्ड हुए,
जी, ये अवादा कंपनी है जो कि बुटीबोरी M I D C two में है. यहाँ पर सोलर सेल्स प्रोड्यूस होते हैं. आज तकरीबन ग्यारह साढ़े ग्यारह बजे के आसपास एक मॉड्यूलर टैंक, जो कि एक बड़ा वाटर टैंक होता है जिसकी कैपेसिटी तकरीबन एक सौ पचास किलोलीटर्स है, वो ब्लास्ट हुआ, जिसके कारण तीन लोगों की मृत्यु हो गई. तीन लोग आ, आ, बहुत क्रिटिकली ज़ख्मी हैं और चार लोगों अदरवाइज़ उन्हें ज़ख्म पहुंचा है ब्लास्ट की वजह से.
क्यों हुआ और इसका इसकी जांच आपने शुरू कर दी?
जो टैंक है वो जहाँ तक अभी दिख रहा है वाटर प्रेशर के वजह से उसकी ब्लास्ट हुआ है. आ, इसकी जांच जो है वो अभी चालू की गई है. इसमें डिपार्टमेंट ऑफ इंडस्ट्रियल सिक्योरिटी को भी हम साथ मिलेंगे.
Okay, thank you sir.
ठीक है.